रुपूर तांडा येथील जलजीवन मिशन काम पूर्ण होऊनही गावकऱ्यांना नाही पाणी. सामाजिक कार्यकर्त्यांचे तहसीलदारांना निवेदन. पाणी पुरवठा सुरळीत करा अन्यथा पंचायत समिती येथे भांडे घेऊन तीव्र आंदोलन. औंढा नागनाथ तालुक्यातील रुपूर तांडा येथे जलजीवन मिशन अंतर्गत टाकी व विहिरीचे काम पूर्ण होऊनही अद्याप गावकऱ्यांना जाणीवपूर्वक पाणी देण्यात येत नाही. त्यामुळे तातडीने ग्रामस्थांना पाणीपुरवठा सुरळीत करण्यात यावा यासाठी सामाजिक कार्यकर्ते साहेबराव चव्हाण यांनी नुकताच प्रभारी तहसीलदार प्रवीण ऋषी यांच्याकडे निवेदन दिले आहे. पावसाळ्यात देखील ग्रामस्थांना पाण्यासाठी पायपीट करावी लागत आहे. महिलांना डोक्यावर घागरी घेऊन एक किलोमीटर दुरून पाणी आणावे लागत आहे. त्यामुळे ग्रामपंचायतला आदेश देऊन तातडीने पाणीपुरवठा सुरू करावा अन्यथा अकरा सप्टेंबर रोजी रुपूर तांडा येथील सर्व गावकरी मंडळी औंढा नागनाथ पंचायत समिती येथे भांडे घेऊन तीव्र आंदोलन करणार असल्याचा इशाराही निवेदनाद्वारे देण्यात आला आहे. सामाजिक कार्यकर्ते साहेबराव चव्हाण, प्रेमदास राठोड, अविनाश राठोड, ज्ञानेश्वर राठोड, बाळू चव्हाण, गणेश राठोड, राजू राठोड, गजानन राठोड, नागेश राठोड, गणेश राठोड, संतोष राठोड, पुंडलिक आडे, नामदेव चव्हाण, संतोष चव्हाण निवेदन देळी उपस्थित होते.